नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात DK Star 44 YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की आपल्या मोबाईलची संपूर्ण माहिती कशी बघायची, आपल्या मोबाईलचे व्हर्जन कोणते आहे, आपल्या मोबाईलमध्ये रॅम किती आहे. यासाठी आपण सुरुवातीला या ठिकाणी सेटिंग दिसत आहे, यावर क्लिक करू. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा, आपण खाली येऊ. खाली आल्यानंतर आपण या ठिकाणी अबाउट डिव्हाइस यावर क्लिक करू. यावर क्लिक केल्यानंतर हे बघा, या ठिकाणी बघा, संपूर्ण मोबाईलची हिस्ट्री आलेली आहे. Device name Oppo A53. कधीकधी आपल्याला आपल्या मोबाईलचे नावसुद्धा माहीत नसते आणि माझ्या मोबाईलमध्ये 128 GB data storage होऊ शकतो हे सुद्धा या ठिकाणी दाखवलेलं आहे. यानंतर मोबाईलचं प्रोसेसर या ठिकाणी दिसत आहे, ओक्टा कोअर. मोबाईलचं मॉडेल कोणतं आहे, CPH 2127. Colour OS version कोणतं चालू आहे, V12 1. मोबाईलची रॅम कोणती आहे ही सुद्धा या ठिकाणी 6 GB रॅम आहे, ही सुद्धा दिलेली आहे. अँड्रॉइड व्हर्जन 12 व्हर्जन यावर जर क्लिक केलं तर आपल्याला आणखीन माहिती मिळू शकते. बॅक येऊ. या ठिकाणी बघा, लीगल इन्फॉर्मेशन, या ठिकाणी स्टेटससुद्धा दिलेला आहे. स्टेटसमध्ये battery status, battery level, SIM slot हे सुद्धा दिलेले आहे. या ठिकाणी इन्स्ट्रक्शनसुद्धा दिलेले आहे. एक्सपिरियन्स इम्प्रूव्हमेंट प्रोग्रॅम यावर जर क्लिक केलं तर अशा प्रकारची माहिती आपल्याला दिसते. आणि रेग्युलेटरी यावर जर क्लिक केलं तर आपल्याला आणखीन माहिती दिसते. तर अशा प्रकारे आपल्या मोबाईलची संपूर्ण माहिती आपण त्या एका सेटिंगवर क्लिक जर केलं तर आपला मोबाईल कोणत्या प्रकारचा आहे आणि कधीही मोबाईल घेतेवेळेस कोणता मोबाईल घ्यावा यामध्ये आपण या बाबीचा विचार करून निश्चितच आपल्याला याचा फायदा होईल. त्यासाठी या संपूर्ण गोष्टी काळजीपूर्वक पहा, नंतर मोबाईल घ्या आणि आपल्या मोबाईलची संपूर्ण माहिती बघून घ्या. धन्यवाद.